छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन, छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन आपल्या महाराष्ट्रासाठी आदर्श आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन हे जनतेपुढे मांडणारा छावा सिनेमा हा मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद मिळतो आहे. आज छत्रपती शिवरायांच्या आदर्शांनी चालणारं सरकार आपल्या राज्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये हे जीवन, त्यांनी केलेला त्याग, बलिदान हे सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत पोचवायचं असेल, आपल्या बालकांपर्यंत पोचवायचं असेल, युवांपर्यंत पोचवायचं असेल, तर हा सिनेमा टॅक्स फ्री करणं आवश्यक आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून Hindu जनजागृती समितीच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाला ही विनंती करतो आहोत की हा सिनेमा लवकरात लवकर टॅक्स फ्री करावा, जेणेकरून प्रत्येकाला हा सिनेमा पाहता येईल आणि त्यातून स्वराज्य रक्षणाच्या मागची त्यांची भूमिका, त्यांनी केलेलं बलिदान हे आपल्या पिढीच्या पुढे पोहोचेल आणि आदर्श समाज निर्मितीमध्ये सहाय्य होईल.